तुमच्या काय समस्या होत्या, संजू भाऊनी कशा सोडवल्या, काय सांगा?
मी सोहमनगर कंपाऊंड सोसायटीमध्ये राहतो. आमच्या सोसायटीची DP bust झाली आणि 2 दिवस विद्युत पुरवठा बंद झाल्यामुळे पाणी पुरवठा किंवा इतर सोयी सगळ्या उपलब्ध होत नव्हत्या. आम्ही बऱ्याच लोकांशी संपर्क केला, पण कुणी काय आम्हाला त्याची दाद दिली नाही. परंतु आम्ही 5-7 जण संजू शेठ थोरात यांच्याकडे आलो. आल्यानंतर त्यांनी 11 वाजता त्यांच्याकडे आल्यानंतर 4 वाजता आम्हाला त्या ठिकाणी डीप आणि स्विच बोर्ड विनामूल्य त्यांनी लावून दिला आणि आमच्या सर्व रहिवाशांची तक्रार दूर केली. आजही आमच्या त्या त्या सर्व रहिवाशांचा संजू शेठ थोरात यांच्या सुनबाई प्राचीबाई थोरात यांना आम्ही बहुमताने निवडून देऊ आणि त्या या मंचरच्या नगराध्यक्ष होतील ही अपेक्षा व्यक्त करतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.